या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने आमचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय अण्णाराव पाटील साहेब या मंचावर विराजमान आहेत. मी अण्णाराव पाटील साहेबांना विनंती करतो की त्यांनी या सभेला संबोधित करावं.
घोषणा मी देतो, आपण मागं त्याचा उद्घोष करा. जय भीम. आवाज जोरात पाहिजे. जय भीम. शिक्षण करत असताना शाळेची आणि सिलेबसची हे निवड करत असताना शासनाचं धोरण असलं पाहिजे की सीबीएसईचा पॅटर्न संबंध देशामध्ये एकच असला पाहिजे. वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न, अशा प्रकारचे जे सिलेबस आहेत हे कुचकामी सिलेबस आता कुठेतरी थांबण्याची गरज आहे. म्हणून बाळासाहेब म्हणतात की KG to PG पर्यंत सीबीएसईचा सिलेबस मुंबईपासून ते हदगाव पर्यंत या गावात सुद्धा शिक्षणाच्या सुविधा सारख्या असल्या पाहिजे. तोपर्यंत या देशाचा नवीन निर्माण होणार नाही. शेतकऱ्याचे प्रश्न आहेत. शेतकऱ्याला बाळासाहेब म्हणतात शेतकऱ्याला पूर्णवसन, शेतकऱ्याचं पूर्णवसन झालं पाहिजे. सगळ्यात जर कोण भरडत असेल जगामध्ये, देशामध्ये, तर शेतकरी भरडतो आहे. निसर्गावर अवलंबून शेतकरी, त्या शेती कधी पाऊस पडतो, कधी दुष्काळ पडतो, कधी वारं वावदळ सुटून खलास होऊन जातो शेतकरी. तर त्यासाठी शेतकऱ्याला संरक्षण पाहिजे, त्याला जीवनदान मिळालं पाहिजे. म्हणून शेतीचं पुनर्वसन करण्याची गरज आहे. अतिशय महत्वाचा प्रश्न शेतकऱ्याचं पुनर्वसन. लोकांच्या कल्याणकारी योजना काय? 70 वर्ष 65 वर्ष काँग्रेसला कंटाळलो म्हणून आपण भाजपचं नरेंद्र मोदीचं सरकार आणलं, पण काय भ्रमनिरास झाला. येताना काय म्हणाले, तुम्ही अकाउंट खोलून ठेवा, मी 15 लाख पाठवून देतो. आले का 15 लाख? किती आहे? बजेट शिक्षणावर होतं, 10% बजेट कमी केलं. उलट आमचं म्हणणं आहे की या देशामध्ये
दुसराच भाऊ खाऊन जाते. या वंचित आघाडीच्या भावाला नुसता चाराच घालावा लागते, त्याच्यामुळे आपण वंचितच राहतो मित्रांनो. अरे म्हणले पंचानं वाटून दिलं तर काय झालं हे लक्षात ठेवा म्हणले, पंचानं वाटून दिलं तर काय झालं, पुढचा भाग तुला दिला म्हणले, हातामध्ये लाकडाचा सोट्या घेऊन जाय, दूध काढू लागला भाऊ तर तोंडावर किंवा शिंगावर मार म्हणले सकाळी जाऊन काय, हे तर तुला हक्क आहे की नाही म्हणले. अरे बरोबर आहे म्हणले. सरपंचानं चांगलं सांगलं, वकिलानं राय दिली, त्याला पटली आणि तो सकाळी दूध काढताना भाऊ गेला आणि त्यानं अतिशय शिंगावर तोंडावर मारल्याबरोबर इत्तांतून केली, दूधच काढू देना गेली. त्याला म्हणलं असं का करणार, जास्त बोलू नको म्हणले, पुढचा भाग मला आलेला आहे, माझ्या हक्काचा मी काय बी करेल म्हणले, तू बोलायचं नाही म्हणले, मी काय बी करेल म्हणले. लोक म्हणले अरे म्हणले हुशार झाला म्हणले शाला, मी सांगतो का. मग त्यांना म्हणले दादा काय करू नको, तुला दूध देतो व म्हणले. तेव्हा शांत झाला. हक्क मिळवायचा असेल तर तोंडावरच मारावं लागेल तुम्हाला, त्याच्याशिवाय दूध मिळणार नाही. मित्रांनो जागृत व्हा, जागृत व्हा. कसल्या प्रकारची चर्चा न करता प्रकाश आंबेडकर साहेबांना मोहन राठोड यांना तिकीट देऊन उभं केलं. कोणी उभं करू, कोण कुठला काय कुठला, कसली चर्चा करू नका. बाबासाहेबांच्या घटनेतील संविधानामधून तयार झालेले राठोड साहेब आहेत, आम्ही आहे. मित्रांनो मी सेवानिवृत्त तहसीलदार आहे. दुनियाच्या खेड्यापाड्यातल्या कुठं कबशा कशा वाजतात, आपल्यासाठी कशा देवडी ठेवतात, कशी चहा येते वरून पाणी कसं देते, हे प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेलं आहे. त्याचा बदला घ्यायची वेळ आलेली आहे मित्रांनो, बदला घ्या. ही बदला घेतल्याशिवाय तुमचं आयुष्य सुखाचं होणार नाही. तिच्या माणसाला आपल्याला झोपडपट्टी एकजूट होऊन मोहन राठोडच्या पाठीमागं कसं राहील याची खात्री करा, तरच आपण सक्सेसफुल होतो मित्रांनो.
जे आपल्या संसद भवनाची चाबी आदरणीय बाळासाहेबांच्या रूपाने आपल्याला मोहन राठोड साहेबांना चाबी ही निशाणी ठेवली मिळालेली आहे. या चाबी निशाणीवर प्रचंड प्रचंड संख्येनं आपल्याला मतदान करून निवडून द्यायचं आहे. आणि यानंतरचा माझा वेळ मी आदरणीय बाळासाहेबांना देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जमिनीची फक्त त्यांना मशानासाठी खरेदी करायचं राहिलेलं आहे. मित्रांनो, मी बघत आहोत की आतापर्यंत खूप नेते पाहिले. आमचे माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर नाला नाही, त्यांना सुद्धा आमच्या देवसरीचं, आमच्या या भागातलं कुठलं काही करता आलं नाही. याच्यामुळे आम्ही या ठिकाणी आमच्या उमरखेड तालुक्यातील विडूळ सर्कल मधील मराठा समाज.
हम तुम्हारे साथ हैं.